पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे राज्यातील काही भागांना या पावसाचा मोठा फटका बसलाय. काही ठिकाणी पावसामुळे पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी चिंतेत आहे. अशातच हवामान विभागानं आज मराठवाडा आणि मध्य Maharashtra त वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा दिलाय. दक्षिण तेलंगण आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये चक्राकार वारे वाहत असल्याची माहिती आहे. याशिवाय तामिळनाडू ते मनारच्या आखातापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असल्याची माहिती आहे. परिणामी Maharashtra त देखील ढगाळ वातावरण आहे. याशिवाय मराठवाडा, विदर्भ आणि मध्य Maharashtra त तुरळक पावसानं हजेरी लावली आहे. यात पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, जालना, बीड या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासोबत गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या भागांना हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलाय. कोकणातील मुंबई, रायगड, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, कोल्हापूर, नंदुरबार, सांगली, सोलापूर या भागांमध्ये वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या भागांना येलो अलर्ट देण्यात आलाय. पालघर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. पालघरमध्ये रात्रीनंतर पुन्हा दमदार पाऊस पडला. वादळी वाऱ्यामुळे या ठिकाणच्या ग्रामीण भागातील अनेक घरांचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. जिल्ह्याच्या पश्चिम भागात दमदार पाऊस झाला असून पूर्व भागात तुरळक पाऊस होता. मंगळवारी रात्री मुंबईच्या अनेक भागांमध्ये पावसानं हजेरी लावली होती. तर आज याशिवाय पुणे जिल्ह्यात आकाश ढगाळ राहणार असून पुण्यातही गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.